खोपोलीत लाडक्या गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाची काढली मिरवणूक. खोपोली सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ता बाप्पाच्या स्वागतासाठी 15 दिवसांपूर्वी संपूर्ण शहरात लगबग सुरू होती. घराघरात चैतन्य घेऊन आलेल्या या बाप्पाची आराधना करताना 10 दिवस कधी संपले कळलेच नाही. खोपोली शहरात साजऱ्या झालेल्या या आनंदोत्सवाची सांगता शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी "गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला" अशा घोषणा देत शहरातील मानाचे गणपती व विविध मंडळाचे गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत बाप्पाला निरोप देण्यासाठी पावसाच्या सरींनी सुद्धा हजेरी लावली होती. भाविकांनी "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" च्या जयघोषात खोपोलीत भक्तांनी आपल्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप देत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाची मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. खोपोली बाजारपेठेतून काढण्यात आलेल्या मिरवणुकीतील भक्तांना सामाजिक कार्यकर्ते संजय तन्ना यांच्यामार्फत वडेपाव वाटप करण्यात आले. तसेच निघालेल्या मिरवणुकांचे स्वागत खोपोली नगरपालिकेने केले असून प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपमुख्याधिकारी, अधिकारी, कर्मचारी, खोपोली पोलीस निरीक्षक तसेच माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, माजी नगरसेवक किशोर पानसारे, माजी नगरसेविका केविना गायकवाड, युवा नेते विक्रमशेठ साबळे, राहुल गायकवाड यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व गणेश भक्त लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी उपस्थित होते.